घर ही अशी वास्तू आहे ना की जिथे आपल्याला शारीरिक आणि मानसिक दोन्ही असं समाधान फक्त घरातच मिळतं. म्हणून प्रत्येकाला स्वतःचं घर असणं ही खूप आनंदाची आणि मोठी गोष्ट आहे. तर मंडळी नमस्कार, मी आहे आरती रितेश भालेराव आणि हा, तर आज आमचा आहे हा पहिला ब्लॉग.
मी रितेश नारायण भालेराव.
तर पहिल्या ब्लॉगमध्ये आज आम्ही होम टूरचा ब्लॉग करत आहोत, त्यामुळे आज आम्ही पहिल्या ब्लॉगमध्ये आमचं घर तुम्हाला दाखवतोय. सो या मंडळी आमचं घर बघायला तुम्ही. सो घरातून एंट्रन्सलाच एंट्री केल्या केल्या हे आहे आमचं एक छोटंसं असं शोकेश आणि या शोकेशमध्ये आम्ही असं मस्त सामान लावलेलं आहे. सुरुवातीलाच आहे इथे आमचं देव्हारा, तर तुम्ही बघू शकता हा आमचा देव्हारा. देव्हाऱ्यामध्ये आम्ही गणपती बाप्पा, लक्ष्मी, खंडेराया, अन्नपूर्णा देवी आणि आमची कुलदेवी मेसुआई असे आम्ही फोटो लावलेले आहेत, ठेवलेले आहेत, सगळे मूर्ती ठेवलेली. मंदिराच्या बरोबर बाजूला राधाकृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे आणि राधाकृष्णाची मूर्ती असं म्हटलं जातं की प्रेमाचं प्रतीक आहे आणि ज्या घरामध्ये राधाकृष्णाची मूर्ती असते त्या घरामध्ये प्रेम भरभरून वाहत असतं आणि हे तितकंच खरं आहे, कारण आमचं आमच्या घरामध्ये एकमेकांवर खूप प्रेम आहे. तर असा हा आमचा देवाऱ्याचा लुक आहे. अशी सूर्याची किरणं सकाळी बाप्पाजवळ आमच्या येतात.
त्यावेळी सूर्याची किरण अशी पूर्व दिशेने आमच्या घरात, आमच्या मंदिरात पडतात आणि ती देवारात पडतात. त्यावेळी जी फिलिंग येते, देव असे जागृत झाल्यासारखं आणि पूर्ण देवांचा आशीर्वाद आमच्या परिवारावर आहे असं त्यांचा ब्लेस आम्हाला लाभतोय असं वाटतं. एकदम सुंदर दृश्य असतं ते, बघणं खूप मोहक असतं.
इथे आमच्या ह्या शोकेशमध्ये फोटो असे अरेंज करून ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे माझे दोन मुलं, लहानपणीचा त्यांचा हा फोटो आहे. इथे पण मुलीचा आणि मुलाचा फोटो आहे, आमच्या दोघांचा फोटो आहे. आणि वरती गौतम बुद्ध आणि आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्धांची मूर्ती आहे. आणि वरती असं छानसं मोठं घड्याळ आहे. मला असं मोठ्या नंबरवालंच घड्याळ आवडतं की जेणेकरून पटकन आपल्याला किती वाजले ते दिसतं. छान छोटंसं असं शोकेसचं झाड आणि मग बाजूला आमचा फोटो.
हा माझा खूप आवडता फोटो आहे आणि हा फोटो आमचा 20 वर्षापूर्वीचा फोटो आहे, त्यामुळे हा मला फोटो खूप आवडतो. हा फोटो आम्ही खूप सुंदर दिसतो. आणि हा फोटो जो आहे तो गेल्या वर्षी आमच्या लग्नाचा 25वं वर्ष सुरू झालं होतं त्यावेळेला आम्ही हा फोटो काढलेला होता. आणि मस्त असं ह्या भिंतीवर मस्त प्रिंट केलेली आणि त्याच्यावर हा फोटो लावलेला आहे. तर हा खूप सुंदर दिसतोय असा फोटो, तुम्ही बघू शकता. छान असा हा फोटो दिसतो. आणि हा म्हणजे काय होतं, हा माझ्या आवडीचा कॉर्नर आहे की इथे माझे सगळे शॉर्ट ब्लॉग्स बनतात, त्यामुळे हा माझा खूप आवडीचा कॉर्नर आहे.
माझ्या आवडीचं
तर या आणि तुम्हाला दाखवते मी पुढचा.
हे दाखवा.
सो इथे असा एक छोटासा मिरर लावलेला आहे मस्तपैकी, म्हणजे हा तयारी करण्यासाठी तर आहेच आणि इथे पण माझे शॉर्ट ब्लॉग बनतात, त्याच्यामुळे असा सुंदर असा ब्लॉग छोटासा मिरर लावलेला आहे. लाईट ऑन करा आणि ह्या मिररला असं लाइटिंग केलेलं आहे. मस्त आम्ही इंटिरियर करून घेतलेलं आहे, पूर्णपणे टाईल्स करून घेतलेलं आहे. असा राऊंड शेप मला खूप आवडतो ह्या पॅसेजला, म्हणून असा राऊंड शेप करून घेतलेला आहे. आणि वरती तुम्ही बघू शकता इथं कृष्णाबाईचा फोटो लावलेला आहे. कृष्णामाई म्हणजे वाई मधला गणपती घाट, गणपती घाटावरचा हा फोटो आहे. संत वाहते कृष्णामाई. गणपती घाटाला दक्षिण काशी पण असं म्हटलं जातं आणि वाई हे माझं माहेर आहे, तर हा फोटो तिथलाच आहे. दाखवतो फोटो. खूप सुंदर अशी ही दक्षिण काशी आहे आणि कृष्णामाईचा उत्सव पण तिथे खूप छान होतो. कधी तुम्ही गेलात तर नक्कीच बघा. वाईचा हा गणपती घाट आणि तिथल्या गणपती बाप्पाला ढोल्या गणपती म्हणून बोललं जातं. तर असे सुंदर असा फोटो आम्ही इथे लावलेला आहे कृष्णामाईचा. आणि हा आहे आमचा पॅसेज एरिया. इथे हा आहे पॅसेज एरिया.
ऑल. ओके.
या पॅसेज एरियामध्ये मस्त अशी लांब लचक विंडो आहे. हे माझ्या आवडीचे पडदे लावलेले आहेत, हे कधीतरी आम्ही यूज करतो. अशी आमची ही मोठी विंडो आहे आणि विंडोच्या समोर ना बाहेर रस्ता आहे ना, तर त्या रस्त्याच्या बाजूला गणपतीचं मंदिर आहे. आता ते दिवसा उजेड असल्यामुळे नीट दिसत नाहीये, पण गणपतीचं मंदिर आहे. इथे रोज सकाळ संध्याकाळची आम्हाला आरती इथे घरात ऐकायला मिळते. गणपती मंदिरची, शीतलनगरचं हे प्रसिद्ध असं मंदिर आहे. आणि विंडोच्या ह्या बाजूला तुम्ही बघू शकता की इथे झाड एक आहे, तेही आता तुम्हाला जास्त दिसणार नाही, पण ह्या झाडाला खूप छान अशी पिवळी फुलं येतात मार्च एप्रिलमध्ये. खूप सुंदर हे झाड असं फुलून येतं. तर ह्या पॅसेजमध्ये असं सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आम्हाला इथे मिळते, म्हणून माझी ही खूप फेवरेट जागा आहे. मला ही जागा खूप आवडते. इथे बसून मी नाश्ता पण करते, जेवते पण, आणि मला इथे व्हिडिओ बनवायला पण खूप आवडतात. इथे छान अशा कुंड्या लावलेल्या आहेत झाडांच्या.
छान इथे फुलं पण येतात मस्त. आता मोगऱ्याचा सीझन नाहीये त्याच्यामुळे मोगऱ्याची फुलं नाहीयेत, पण जास्वंदाची फुलं येतात. पण मेन प्रॉब्लेम असा आहे ना, इकडे जाळी जरी लावली असली ना तरी पण आमच्याकडे ना खारुताई येते आणि खारुताई आमच्या झाडांची सगळी पानं खाऊन घेते. त्याच्यामुळे आता सध्या ह्या कुंड्यांची पानं तुम्हाला जरी कमी दिसत असली तरी कधी कधी ते चांगली भरलेली असतात, छान असतात. आणि हे छोटंसं असं मी आर्टिफिशियल झाड फुलं ठेवलेले आहेत. हे पण माझ्या शॉर्ट व्हिडिओसाठी लागतं, कारण मी शॉर्ट लिपसिंग सॉंग्सचे व्हिडिओ बनवते तर त्यावेळेला मला ह्याचा यूज होतो, म्हणून हे मी त्यासाठी खरेदी केलेले आहे. आणि इकडे पण आम्ही सगळ्या अशा टाईल्स लावून घेतलेल्या आहेत, कारण का की पावसाळ्यामध्ये या विंडोतून जेव्हा पाणी येतं मग तेव्हा अगोदर भिंती खराब होत होत्या, त्याच्यामुळे ह्या टाईल्स आम्ही करून घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता काय भिंतीतून पाणी येण्याचा काय प्रश्न येत नाही. आणि हा पॅसेज दिसायलाही छान दिसतो, मस्त दिसतो. ह्या पॅसेजमुळे घराला एक छान लुक पण आलेला आहे. आणि मेन म्हणजे आमच्या घराचं मेन अट्रॅक्शन असणारी वस्तू मी आता तुम्हाला दाखवते. व्हिडिओला स्किप करू नका, बघत राहा. हा माझा shortvedio जरी असला तरी पण हा पूर्ण माझ्या घराचा ब्लॉग आहे. माझं घर कसं आहे ते मी तुम्हाला दाखवते. आणि आमच्या घराचं ह्या हॉलचं मेन अट्रॅक्शन असलेली गोष्ट म्हणजे हा फिश टँक. हा फिश टँक आणि त्याच्यामध्ये असलेले हे मासे हे सगळ्यांना खूप अट्रॅक्ट करतात. घरामध्ये आल्या आल्या प्रत्येकाला ह्या फिश टँकचं खूप कौतुक असतं आणि हा फिश टँक बघून सगळे खुश होतात, त्यातले मासे बघून सगळेजण खुश होतात. असा हा सुंदर मोठाच्या मोठा फिश टँक आहे. आणि त्यासाठी माझ्या मुलाने ह्या फिश टँकसाठी एक फिल्टर पण घेतलेला आहे. इथे साहेब बाजूला व्हा जरा, हा फिल्टर घेतलेला आहे. हा फिल्टरमुळे यातलं पाणी स्वच्छ राहतं, लवकर खराब होत नाही पाणी आणि वास येत नाही मेन म्हणजे पाण्याचा. तर असा हा छोटा टेबल आहे, शोकेश टेबल, त्याच्यावर हा फिश टँक ठेवलेला आहे. आणि इकडे एक छोटासा स्पीकर ठेवलेला आहे. माझ्या मिस्टरांना गाण्याची आणि नाचण्याची खूप आवड आहे, तर त्यांच्यासाठी हा स्पीकर स्पेशली घेतलेला होता, तर हा स्पीकर इकडे ठेवलेला आहे. आणि इथे बघू शकता ही ट्रॉफी आहे ठेवलेली मस्त, माझ्या मुलीला 10वीमध्ये मिळालेली होती ही ट्रॉफी, ती ठेवलेली आहे. आणि इथे हा सुंदर असा फोटो फ्रेम लावलेला आहे. असं म्हटलं जातं वास्तूप्रमाणे की धावत्या घोड्यांचा फोटो असला पाहिजे घरामध्ये. 7 घोडे जे सकाळी उगवत्या सूर्याच्या दिशेने पळत येतात असा फोटो ठेवल्याने घरामध्ये सुख समृद्धी राहते, अडचणी वगैरे येतात. असेलही तसं माहित नाही, पण एक शोकेश किंवा शोची वस्तू म्हणून आता सध्या तरी आम्ही ठेवलेला आहे हॉलमध्ये. हे मस्त वाटतंय फोटो, 7 घोड्यांचा मोठाच्या मोठा असा फोटो ठेवलेला आहे. तर हा आहे माझा असा हॉल, छान सुंदर असा टाईल्स आणि पेंटनी असा मस्त डेकोरेशन केलेला असा हॉल आहे. बघू शकता हा माझा हॉल. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच मला तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा. आणि सो आता मी तुम्हाला घेऊन जाते माझ्या किचनकडे. चला किचन बघायला.
या, हे आहे माझं किचन. किचनच्या सुरुवातीलाच इकडे अरेंज केलेलं आहे फ्रीज. आणि आमचं हे किचन पूर्णपणे टाईल्स आहे. इथे मी पेंट असं ठेवलेलंच नाही, फक्त सिलिंगला पेंट आहे, बाकी पूर्णपणे हे किचन टाईल्स आहे. आणि हा आहे आमचा छोटासा ॲक्वागार्ड. इकडे पण सगळ्या टाईल्स केलेल्या आहेत, वरती पूर्णपणे टाईल्स केलेले आहेत. आणि ही छोटीशी अशी किचनला विंडो आहे की जेणेकरून जेव्हा आपण जेवण बनवतो त्यावेळेला पूर्णपणे गरम वाफ, जेवणाची जी गरम हवा आहे किंवा धूर आहे, ठसका आहे, तो पूर्णपणे इकडून बाहेर जातो. आणि स्पेशली किचनसाठी मी ना अशी जाळी लावून घेतलेली आहे, कारण ही जाळी लावून घेतली तर एकतर कबुतरांचा पण त्रास होत नाही आणि दुसरी गोष्ट उंदीर आणि पालींचा पण त्रास होत नाही आणि आपल्याला व्हेंटिलेशन पण मिळतं. त्याच्यासाठी मी अशी सुंदर अशी जाळी लावून घेतलेली आहे किचनला. आणि इथूनही छान सूर्यप्रकाश पण येतो, हवा पण येते आणि उजेड पण येतो. तर हा आहे किचनचा विंडो. आणि छान इकडे असं कॅलेंडर लावलेलं आहे. कॅलेंडरचं तोंडही आम्ही दिशा बघून ठेवलेलं आहे. तर हे कॅलेंडर इकडे आहे. मला किचन ट्रॉलीज आवडत नाहीत, त्याच्यामध्ये खूप झुरळ होतात, त्याच्यामुळे मी किचन ट्रॉली करून घेतलेल्या नाहीये. हे साधं सिंपल किचन आहे. हे छोटंसं असं शोकेश आहे, त्याच्यामध्ये माझी भांडी आहेत आणि आम्ही चौघच इथे राहतो, त्यामुळे जेवढे लागतील तेवढेच मी इथे भांडी ठेवलेली आहेत, जास्त भांडी ठेवलेली नाहीयेत. आणि ही पूर्ण भांडी इथे मस्त अरेंज झालेली आहेत. आणि रेशन लावायचं असं छोटंसं सेल्फ केलेलं आहे, तिथे असं मांडून ठेवलेलं आहे छोटंसं. आणि हा माझा छोटासा किचनचा ओटा. ही आपली अन्नपूर्णा देवी आहे, यावरच आपलं जीवन आहे. आणि हा आमचा आहे एअर फ्रायर, जो आत्ता माझ्या नवऱ्याने मला गिफ्ट केला होता दिवाळी पाडव्याला, हा एअर फ्रायर. तर हे वरती स्टोरेज आहे पाण्याचं, पाण्याच्या टाक्या वरती बसवलेल्या आहेत, तिथे स्टोरेज केलेलं आहे. आणि हे पण असं स्टोरेजच आहे. इथे माझं दुसरं सामान आहे, ते सामान स्टोरेज आहे. आणि या बाजूला आहे टॉयलेट बाथरूम. आणि मेन म्हणजे मला एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगायची आहे की असं म्हटलं जाते की किचनमध्ये टॉयलेटचं तोंड किचनच्या दिशेकडे नसावं, त्याच्यामुळे आम्ही असा इथे हा दरवाजा लावून घेतलेला आहे. ह्याच्या मागे आहे टॉयलेट आणि ते कोणाला कळूनही येत नाहीये आणि ते झाकलं जातं पूर्णपणे, त्यामुळे असा हा दरवाजा लावून घेतलेला आहे. इकडे दाखव, हा असा दरवाजा लावून घेतलेला आहे, म्हणजे ते अगदी किचनच्या समोर पण येत नाहीये आणि तो झाकलाही जातो. तर हा माझा किचन बघताना तुम्हाला वाटत असेल की इथे हिने एवढं पाण्याचे भांडे का ठेवलेले आहेत. इकडे टाकी आहे, तिकडे पण टाकी पाणी भरून ठेवलेलं आहे, इकडे पण खाली पण. कसं आहे ना, मीरा रोडमध्ये थोडा पाण्याचा शॉर्टेज पण आहे, कधी कधी पाण्याचा प्रॉब्लेम पण होतो. आणि तुम्ही तर आता पाहिलंच आमच्या घरामध्ये फिश टँक आहे आणि फिश टँकसाठी तर भरपूर पाणी लागतं, त्याच्यामुळे मला असा पाण्याचा स्टोरेज ठेवावा लागतो, त्याच्यामुळे मी ह्या दोन टाक्या भरून ठेवलेल्या आहेत. तर किचनमध्ये थोडीशी अडचण होते, पण ठीक आहे, छोटासा आमच्या चौघांपुरता हा किचन असा आहे. तर या आता मी तुम्हाला बेडरूम दाखवते.
तर हा आहे आमचा छोटासा बेडरूम. इथे तुम्ही बघू शकता. बेडरूम मध्ये पण मी छान असा पेंट जो हॉलमध्ये आहे तोच करून घेतलेला आहे. माझ्या आवडीचा रंग करून घेतलेला आहे. आणि त्यावर अशी सुंदर अशी चादर, सेम प्रिंटेड कलर आणि चादर आणि पिलो कव्हर्स ठेवलेले आहेत. आणि बेडरूमला पण अशी छान मोठी विंडो आहे, बघा तुम्ही ही विंडो. आणि बेडरूमच्या बाहेर पण असं सुंदर झाड आहे. ते झाड ज्या वेळेला असं पूर्ण बहरतं, हिरवंगार होतं, तेव्हा हा बेडरूम मधून पूर्ण झाड बघायला खूप छान वाटतं. आणि मार्च एप्रिल मध्ये मोस्टली इथे पिवळी फुलं येतात झाडाला, ती इथून बघायला आणखीन सुंदर वाटतात. आणि बेडरूम मध्ये हे असे दोन कपाट लावलेले आहेत, त्याच्यात आमचं पूर्ण सामान आहे. एकामध्ये माझ्या मुलाचे आणि माझ्या मिस्टरांचे कपडे आहेत आणि एकामध्ये माझ्या मुलीचे आणि माझे कपडे आहेत. आणि हे बघू शकता फोल्डेबल मॅट्रेस आहेत, म्हणजे कधी पाहुणे वगैरे आले किंवा आम्हालाच कधी हॉलमध्ये झोपायचं झालं तर हे आम्हाला यूज होतं, म्हणून हे आम्ही घेऊन ठेवलेलं आहे. आणि घर म्हटले की थोडं पसारा हा तर राहतोच, थोडं एक्स्ट्रा सामान तर ते वरती अरेंज करून ठेवलेलं आहे. असं सेल्फ केलेलं आहे, तिथे पण थोडंसं सामान ठेवलेलं आहे. आणि बेडरूम मध्ये पण असं मोठं वॉच लावलेलं आहे, ते नंबर्स नीट दिसले पाहिजेत, नाहीतर हे लवकर उठत नाहीत कोणी पण, म्हणून असं मोठे नंबरवाले घड्याळ ठेवलेले आहे. आणि हा आहे माझा छोटासा बेडरूम. तर माझा हा बेडरूम तुम्हाला कसा वाटला? तर मित्रांनो, हा आहे आमच्या घराचा छोटासा ब्लॉग. जितकं होईल तितकं मी माझ्या घराचा shortvedio तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण माझे दुसरे जे व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much.
Thank you.